मी पहाट वारा, मी पहाट वारा, मी पहाट वारा, देत जाईन समतेचा नारा. मी पहाट वारा, मी पहाट वारा, देत जाईल समतेचा नारा. मी पहाट वारा. येऊन साऱ्या जणांनी, येऊन साऱ्या जणांनी, बंधुभाव म्हणेन साकारा. मी पहाट वारा, मी पहाट वारा, देत जाईन समतेचा नारा. मी पहाट वारा. जाती जातीच्या भिंती, जाती जातीच्या भिंती, तोडण्या कराय सांगेन मारा. मी पहाट वारा, मी पहाट वारा, देत जाईन समतेचा नारा. मी पहाट वारा. शील करून नेत्या, शील करून नेत्या, उजळ सांगेन अवघी धरा. मी पहाट वारा, मी पहाट वारा, देत जाईन समतेचा नारा. मी पहाट वारा. समाजसेवेच्यासाठी, समाजसेवेच्यासाठी, हात एकीने म्हणेन हाती धरा. मी पहाट वारा, हात एकीने म्हणेन हाती धरा. मी पहाट वारा. समानता हवी रे, समानता हवी रे, विषमतेला म्हणेन नको थारा. मी पहाट वारा, विषमतेला म्हणेन नको थारा. मी पहाट वारा. नको नको स्वार्थांध, नको नको स्वार्थांध, बालाजीला करील पुकारा. मी पहाट वारा, बालाजीला करील पुकारा. मी पहाट वारा, देत जाईन समतेचा नारा. मी पहाट वारा. जय भीम.
आपल्या समाज टीव्हीला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.